नमस्कार भावानो, आपला विषय मागच्या व्हिडिओ मधला तुम्हाला माहितच आहे. भरपूर जण मला म्हणले मित्रांनो, बकासूर आता 2-3 महिने मैदानात येणार नाही. आता पाठीमाग झालेले मैदान तर तुम्ही पाहिलेच असेल, बकासूर त्या मैदानात आला. मित्रांनो, बकासूरला घरी बसून ठेवण्यात मजाच नाही, त्याशिवाय बैलगाडी क्षेत्राला सुद्धा बघायलाही मजा येत नाही. कारण बकासूर असा नंदी आहे मित्रांनो, त्याला पळल्याशिवाय जमतच नाही असं म्हटलं तर काय वाईट नाही मित्रांनो. आता येणाऱ्या कोरेगावच्या मैदानात तर तुम्हाला माहित आहे बकासूर येणारच आहे. आणि आता पाठीमागं एक मैदान झालं, त्या मैदानात पण तुम्ही पाहिलंच असेल की आपला सर्जा 8500 ह्याला निंबाळकर सरांच्या नावावर पळवलं मित्रांनो. ही एवढी मोठी सर्जानं सुद्धा साथ दिली, नावावर पळवला सरांच्या, पण सर्जानं बी मैदानात मित्रांनो सेमी पास केला आरामशीर. फायनलला काय झालं तुम्हाला तर माहितच असेल मित्रांनो. असो, विषय आपला आहे बकासूरचा. मित्रांनो, बकासूर आता कोरेगाव मैदानात कोणासोबत पळणार आहे हा सगळ्यात मोठा विषय. तर मित्रांनो, बकासूर असं आता म्हटलं जातंय की बकासूर आणि मथुर ही जोडी पळणारच आहे मित्रांनो. म्हटलं जातंय असं नाही, ही जोडी पळणारच आहे. फक्त आता ह्या गाडीवर ड्रायव्हर कोण असेल हे सांगू शकत नाही, कारण आपण तर मस्त प्रयत्न करतोय की आपल्याला वाटतंय विठ्ठल नाना ड्रायव्हर पाहिजेत मथुर आणि बकासूरच्या गाडीवर. बकासूर आणि मथुर ही गाडी जर कोरेगावात एकत्र पळली तर ही गाडी टॉपला येणार मित्रांनो. आणि बकासूरचा बी आता कमबॅक चांगला झालेला आहे मित्रांनो. बकासूर पण आता आरामानंतर त्याचं राक्षस रूप दाखवण्यात व्यस्त होणार आहे मित्रांनो. आणि बकासूरचं नाव प्रत्येकाच्या तोंडावर आहे आणि इथून पुढे राहणारच आहे मित्रांनो, कारण बकासूर हा थांबणारा नंदी नाही मित्रांनो. विषय कसा वाटला कमेंट मध्ये सांगाय मात्र विसरू नका. राहिला विषय कोरेगाव मैदानाच्या अपडेटचा, मित्रांनो बकासूर सोबत कोणता नंदी पळणार आहे हे लवकरच आपल्या सर्वांच्या समोर येणारी गोष्ट आहे मित्रांनो. पण माग मी तुम्हाला बोललो की बकासूर लयत लय आपल्याला 10, 15 ते 20 दिवस सुद्धा बोललो नाही, 12, 13, 14 ते 20, 15 दिवस एवढ्या दिवस आराम करू शकतो. त्याच्यानंतर बकासूर आपल्याला मैदानात दिसेल आणि बकासूर मैदानात दिसला सुद्धा. त्यामुळे मित्रांनो, अपडेट पाहिल्यानंतर अशा कमेंट करायच्या नसतात की काही पण सांगू नको, बरोबर. आपल्याला अशा गोष्टींचा काय फरक पडत नाही, पण आपण सांगतो आपल्यापाशी काहीतरी खबर आलेली असते मित्रांनो, त्यामुळे आपण ह्या गोष्टी सांगत असतो. पण आता येणाऱ्या मैदानात बकासूर आणि मथुर आपल्यापर्यंत अपडेट आलेले की बकासूर आणि मथुरच पळणार आहे मित्रांनो. पण तरी सुद्धा त्यात काही चेंज झालं तर आपल्यापर्यंत गोष्ट पोचल. त्यामुळे आपण पाहूया की आता कोरेगावच्या येणाऱ्या मैदानात बकासूर आणि मथुर एकत्र पळत्यात का आणि त्यांच्या गाडीवर विठ्ठल नाना ड्रायव्हर बसत्यात का. मित्रांनो, ह्या गोष्टी पाहिल्यानंतर आपल्याला सर्वांना कळेल की काय विषय आहे नक्की. नवीन अपडेट आपल्यापर्यंत आली की नक्की व्हिडिओ बनवू. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक कराय मात्र विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब कराय मात्र विसरू नका मित्रांनो, कारण आपल्या ह्या चॅनलवर नवनवीन अपडेट बैलगाडी क्षेत्रातलं दिले जातं. विषय आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगाय मात्र विसरू नका. धन्यवाद.